श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर दोन दिवस झालं व्हिडिओ पोस्ट झालेला नाही आहे. तुम्ही एनर्जीची वाट बघत असणार आहे, कारण जानेवारी मंथ लागलेला आहे, तरीसुद्धा थोडी एनर्जी मी राशींची पोस्ट केली, थोडी लास्ट धनुच्या राशीपासून पुढे जे आहे चार राशी त्याची एनर्जी किंवा त्यांच्या राशी भविष्य मी महिन्याचं पोस्ट लवकर केलं नाही, कारण माझी तब्येत बरी नाही आहे आणि माझं म्हणजे माझे आता हॉस्पिटल सुरू होतं, त्यामुळे मी पोस्ट करू शकलेलं नाही आहे. त्यातून मग म्हटलं आज एक तारीख आहे, एकदा एका एक दोन व्हिडिओ तरी पोस्ट करावेत म्हणून तुमच्यासाठी धनुराशीसाठी आजचा व्हिडिओ पोस्ट करते आहे. किंवा धनुराशीसाठी आजची एनर्जी आहे की धनुराशीसाठी काय आहे. श्री स्वामी समर्थ. जानेवारी दोन हजार सव्वीस कसे आहे? नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला खूप भरभराटीचे जाऊ देत. श्री स्वामी समर्थ. धनुराशीमध्ये आता सध्या वाद विवाद किंवा मनात त्रास खूप आहे तुम्हाला. धनुराशीसाठी त्रास खूप आहे. काय एवढं टेन्शन घेताय तुम्ही? कोणत्या टेन्शनमध्ये दिसताय तुम्ही? कोणत्या टेन्शनमध्ये दिसताय? लगेच हे कार्ड येणं हे इतकं सोपं नाहीये. पाठीत खंजीर खूप असलाय तुमच्या. गोड बोलून जवळच्या नातेवाईकांनी तुमच्यावर किंवा जवळच्या लोकांनी तुमचा विश्वासघात करून तुमच्यावरती निगेटिव्ह शक्तीचा हॅवी केलेला आहे. थर्ड पार्टी सिच्युएशन आहे. बरोबर तुम्हाला मी जे जे विचारते आहे ते ते बरोबर यायला लागलंय. हे स्वतःहून पडलंय कार्ड, त्यामुळे हे सुद्धा सिच्युएशन तुमची आहे. देव देव पूजलेत, बंधन देव केलेले आहेत. येस, स्वामींची भक्ती करताय, कष्ट खूप घेताय जेणेकरून नातं व्यवस्थित राहावं, नात्यामध्ये ग्रोथ व्हावी, नात्यातल्या काही गोष्टी सुधाराव्यात, नात्यात एक चांगलं सिच्युएशन निर्माण व्हावी. पण मी तुम्हाला सांगू का, एका दृष्टीने बघायला गेलं तर तुमची आता परिस्थिती अशी आहे की आयुष्यामध्ये तुमच्या तुम्ही कोणत्या गोष्टीनं किंवा कोणत्या मार्गाने जावावे, काय करावे, काय नाही करावे हे काही समजत नाही आहे. सगळे मार्ग बंद झालेले आहेत. तुमचं माइंड किंवा डोक्यामधल्या काही गोष्टी ज्या आहेत त्या मार्ग को कोणता सापडून देण्यासाठी चालत नाही आहेत किंवा त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात फेस करण्यासाठी तुमच्या आता कुवत राहिलेली नाही आहे किंवा तुम्ही काय करणार आहे किंवा काय केलं पाहिजे हे सगळं तुम्हाला आता डिस्टर्ब झालंय खूप. पैशासंदर्भात प्रॉब्लेम चाल चाललेले आहेत. पैशासंदर्भात कुठं गुंतवणूक असेल किंवा काय असेल किंवा थर्ड पार्टीशी डील करत असाल तर त्यातसुद्धा तुम्ही पैसा थोडाफार अडकवलेला आहे. तंत्रक्रिया झालेली आहे, तंत्रबाधा आहे तुमच्यावरती, थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, त्यामधून सुद्धा तुम्हाला त्रास दिसतो आहे. एकतर दिसतंय असं की कधी आशेचा किरण माझ्या आयुष्यात उगवेल किंवा माझ्या आयुष्यात एक चांगली संधी येईल किंवा माझ्या आयुष्यात सगळ्या गोष्टी कधी चांगल्या घडतील, अशा सगळ्या गोष्टींची तुम्ही वाट बघताय. ह्या जानेवारी महिन्यात सुद्धा अशाच काहीतरी सिच्युएशन तुमच्यामध्ये राहतील, जेणेकरून तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी बदलून जातील का, कधी बदलतील आणि कधी माझ्या आयुष्यात चांगल्या गोष्टी येतील, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आणि असा सुद्धा प्रयत्न करताय की हे सगळं असं का होतंय, माझ्या आयुष्यामध्ये निगेटिव्ह शक्ती का आहे, मला काम का करू वाटत नाही, मला चांगला विचार का माझ्या डोक्यात येत नाही, विचार निगेटिव्ह गोष्टी माझ्या डोक्यामध्ये का येत असतात, निगेटिव्ह गोष्टींमुळे मी पास्टमधल्या काही गोष्टींमध्ये खेचून जातो आणि माझ्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी तिथंच थांबतात आणि आयुष्यात मी पुढे जाण्यासाठी स्ट्रगल करण्यासाठी खेचत नाही आहे किंवा पुढचा विचार भविष्याचा करत करू शकत नाही आहे. ज्या पास्टमधल्या काही गोष्टी झाल्या त्याच्याबद्दल मी विचार करतो किंवा करत आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी बदलत आहेत, बदलत चाललेल्या आहेत. अशा आणि कसं आहे, रात्रीची झोप न लागणे, अचानक उठून बसणे किंवा अचानक जाग आली की एक कोणता तर असा विचार अचानकपणे मनात आला की रात्रभर जागं राहणे, रात्रभर विचार करणे, त्या गोष्टींवरती तुम्हाला सतत काही ना काहीतरी सुचत नाही आहे किंवा त्या गोष्टींवरती विचार करणे, ह्या सगळ्या गोष्टी आता तुमच्या मनात सुरू आहेत आणि त्या गोष्टी आता चाललेल्या आहेत तुमच्या मनामध्ये. स्वामी समर्थांची भक्ती करताय, स्वामींवरती सगळ्या गोष्टी सोडून दिलेल्या आहेत, स्वामींवरती सगळ्या गोष्टी सोपवलेल्या आहेत. आज नाही उद्या, उद्या नाही परवा, कधीतरी माझ्या आयुष्यात सूर्य उगवेल, कधीतरी स्वामी माझं चांगलं करतील, ही आशेचा किरण तुमच्या आयुष्यात लवकरात लवकर येईल अशी फक्त आशा धरून तुम्ही बसलेला आहात. पण कधीतरी माझं चांगलं होईल हे मात्र शंभर टक्के तुम्हाला खात्री आहे. पण ह्या निगेटिव्ह शक्तीने इतकं मोठं घर, इतकं मोठं जाळं तुमच्या आयुष्यात निर्माण केलेलं आहे की त्यातून तुम्हाला बाहेर पडावं कसं किंवा यातून मी बाहेर पडेल कशी हे तुम्हाला समजत नाही आहे. फक्त आशा आहे की स्वामी सगळं ठीक करणार आहेत, इतकंच तुम्हाला माहीत आहे. बाकीचं कसं होणार आहे आणि काय होणार आहे हे तुम्हाला माहीत नाही आहे. आणि तसेच काहीतरी सिच्युएशन तुमची या मंथमध्ये राहील किंवा जेणेकरून पास्टमधल्या काही गोष्टी किंवा ज दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा ह्या काही गोष्टी तुम्ही फेस केल्या असतील आणि आत्तासुद्धा त्याच गोष्टींमध्ये अडकलेल्या आहात किंवा या सगळ्या गोष्टींमधून तुम्ही बाहेर कसे पडायचे याचा सुद्धा विचार करत आहात. तर ही सिच्युएशन तुमची जानेवारी मंथमध्ये तर राहणारच आहे. तर आपण आता दुसऱ्या डेकमधून सुद्धा बघूयात की तुम्हाला या महिन्यामध्ये कोणत्या देवतेचा संदेश आहे, कोणत्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत, कोणत्या देवतेचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे. श्री स्वामी समर्थ.
काली मातेचा संदेश आहे आणि काली मातेला तिसरा डोळा उघडलेला आहे. काली माता आहे, एक रुद्र रूप धारण केलेलं आहे आणि तुम्हालाही तेच करायचं आहे. आयुष्यात एक चांगल्या वळणावर जायसाठी प्रकट व्हायचं आहे, स्वतःचा तिसरा नेत्र उघडायचा आहे किंवा तिसऱ्या गोष्टींची किंवा प्रकटीकरण स्वतःचं एकदम जिद्दीनं पेटून उठायचं आहे, जेणेकरून माझ्या आयुष्यात जे काय होतं आहे ते मी कुठेतरी मागं सोडून देणार आहे आणि पुढे चालत राहणार आहे. अशा म्हणजे प्रेग्नन्सीसाठी सुद्धा प्रॉब्लेम दिसत असतील किंवा प्रेग्नन्सीसाठी सुद्धा तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर त्या या महिन्यामध्ये सुद्धा तुमचे चालू आहेत ते सुद्धा. आणि दुसरं असं आहे की तुम्हाला इतका स्ट्रगल करताय पण यशसुद्धा नाही आहे, ते सुद्धा तितकंच सत्य आहे. पण आता आपण या डेकमधून सुद्धा बघणार आहोत की या डेकमधून तुम्हाला ही आहे अमावस्या आणि पौर्णिमेची डेक आहे, जेणेकरून या यामध्ये तुम्हाला फक्त अमावस्या आणि पौर्णिमेचं जर काही ग्रहमान चांगले किंवा वाईट, तुमच्यावरती चांगलं वाईट काय परिणाम होणार असतील तर ते या डेकमधून दिसत असतं. तर आताची जी सुरुवात आहे ती पौर्णिमापासून आहे आणि जानेवारी महिन्याचा अंत जो आहे म्हणजे शेवट जो आहे तो अमावस्येपासून आहे. तर आताची जी एनर्जी आपण स्टार्ट करणार आहोत ती पौर्णिमेची एनर्जी सुरुवातीला बघणार आहोत की येणाऱ्या काळामध्ये किंवा पौर्णिमेकडून तुम्हाला चांगले आणि वाईट काय संदेश आहे किंवा काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे जाणून घ्यायचं आहे तुम्हाला. या सगळ्यामध्ये, या सगळ्या सिच्युएशनमध्ये प्रेम कोण करतंय, मनापासून खरंच कोणाचं थ्रू लव्ह आहे किंवा खरंच मनापासून प्रेम कोणाचं आहे. जर खरंच त्यांचं प्रेम तुमच्यावर असलं असेल किंवा त्या व्यक्तीचं तुमच्यावर प्रेम असेल तरच तुम्ही त्या व्यक्तीला जीव लावा किंवा तुमच्या मनातल्या भावना व्यक्त करा. तुम्हाला पैसा काय असेल तर आपण जितका तो वेळ देते तितकाच तुम्हाला वेळ द्यायचा आहे. अतिप्रमाणात कोणाच्या मागे लागायचं नाही आहे किंवा अतिप्रमाणात कोणाशी वाहायचं नाही आहे, कोणाच्या पाठीमागून जाऊन इतकं पण वाहायचं नाही जेणेकरून तुम्हाला त्रास होईल. तर आता दुसरी एनर्जी अशी आहे की एक संतुलित आहार, संतुलित खोज, एक चांगलं खोज म्हणजे एक चांगल्या गोष्टी कशा घडत आहेत आपल्या आयुष्यामध्ये, चांगल्या आणि निगेटिव्ह, ह्याचा अभ्यास थोडासा करायचा आहे, हे जास्त बघायचं आहे तुम्हाला. आणि दुसरं अजून सांगण्याचा प्रयत्न माझा असा आहे की पौर्णिमेकडून की एवढ्या ज्या सगळ्या निगेटिव्ह शक्ती आहेत त्यातून पॉझिटिव्ह म्हणजे संतुलन, चांगल्या आरोग्यदायक गोष्टी कोणत्या आहेत त्याच तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत किंवा तुम्हाला त्या हाताकडून हातामधून काढून टाकायच्या आहेत. तर अमावस्येचा संदेश तुमच्यासाठी काय असणार आहे किंवा काय आहे तुमच्यासाठी? वातावरण विवरण पर ध्यान दे, वातावरणावरती ध्यान द्या. वातावरण कसं आहे, वातावरण वातावरण म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात थोडे राहा, निसर्गात फिरायला जा. निसर्गामध्ये काय तुम्हाला एक ताजी हवा मिळेल किंवा ताज्या गोष् गोष्टींबरोबर ताजी ता मुख्य जनावरांशी, प्राणी प्राण्यांशी जर तुम्हाला जर वेळ घालवता आला तर खूपच सोपं आहे. विषारी साप दंश करणारे अमावस्येला विषारी दंश करणारे जे कीटकनाशक सॉरी कीटक प्राणी जे आहेत त्यांच्यापासून सावध राहायचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्यांच्यापासून कोणता दोष नाही, म्हणजे निगेटिव्ह हॅ हावी नाही झाली पाहिजे. बाप्पांचा संदेश काय आहे तुमच्यासाठी? न्यू बिगिनिंग होईल तुमची. जर ह्या गोष्टी सगळ्या जर तुम्ही फॉलो केल्या तर एक न्यू बिगिनिंग होईल आयुष्यात, एक चांगल्या मार्गावर तुम्ही जाल, एक चांगली गोष्ट तुमच्या आयुष्यात घडेल, चांगल्या गोष्टी, चांगले वळण तुमच्या आयुष्याला लागत राहील. न्यू बिगिनिंग तर गणपती बाप्पा सांगत आहेत की तुमच्या आयुष्यात घडणार आहे. चिकाटीने अथांग प्रयत्न करा जेणेकरून तुमच्यामध्ये चेंज होईल, बदल होईल आणि एका चांगल्या मार्गावर जाण्यासाठी तुम्ही तयार व्हाल, सक्षम सक्षम व्हाल. आणि आता दुसरं सांगायचं असं आहे की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये हा जो मार्ग आहे तो कितपत आणि किती दिवसात थांबेल, किती दिवसात पॉझिटिव्हिटी तुमच्या आयुष्यात येईल. हा बघा, जर ठरवलं तर तुम्ही येणाऱ्या पंधरा पंधरा दिवसात म्हणजे दोन आठवड्यातसुद्धा फरक पडेल. आणि जर वाटलं तसं तर किती खूप वाईट स्थिती खूप वाईट आहे आता, बरोबरच आहे, कारण वेळच तो तुमची आता खूप खराब आहे. डेव्हिलची एनर्जी आहे, थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, देवाला पुजलेला आहे किंवा तुमच्या पाठीत स्वतःच्या जवळच्या लोकांनीच खंजीर खुपसलेला आहे, वातावरण आधीच खूप वाईट आहे तुमच्यामध्ये. त्यामुळे वेळ चांगली आली की जोपर्यंत वेळ चांगली येत नाही तोपर्यंत, आणि झाली तर आता लगेचसुद्धा होऊ शकते. लगेच म्हणजे ह्या दोन आठवड्यात आठवड्यामध्ये लगेच होऊ शकते, अशी तुमची एनर्जी आहे. आणि आता कवड्यांवरती बघूयात की तुमची एनर्जी काय दिसते आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता. बघा, घरात कोणताही गोष्टीचा जर निर्णय घ्यायचा असेल तर तडजोड ही केलीच पाहिजे. वादविवाद न करता कोणत्याही गोष्टीला सांभाळून घेणं, एकोपा करून एकोप्यातून पुढे जाणं किंवा बॅलन्स व्यवस्थित घरात क्रिएट करणं, एकमेकांशी व्यवस्थित बोलणं किंवा घरातल्या मोठ्या थोरा मोठ्यांशी बोलताना व्यवस्थित बोलणं, त्यात आणि घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपलं तोंड आवरणं गरजेचं आहे किंवा लक्ष्मी आपली घराची घरात राहिली पाहिजे किंवा पैसा धनसंपत्ती आहे ती स्थिर राहिली पाहिजे. निगेटिव्ह शक्तीचं खूप हॅवी झालं आहे घरात. हे थोडक्यात सांगण्याचा प्रश्न उत माझा हेतू हाच आहे की निगेटिव्ह शक्ती म्हणजे काय, ह्या निगेटिव्ह शक्तीने हॅवी खूप केलेलं आहे आयुष्यामध्ये, खूप त्रासाची भूमिका तुमच्या आयुष्यामध्ये दिलेली आहे. त्यामुळं कसं झालं आयुष्याचं म्हणजे घरचं वातावरण तुम्हाला जरी बघायला गेलं तर चांगलं वाटत असलं तर किरकोळ दृष्टिकोनातून बघितलं तर वाईट हे दिसतंच आहे.
मग आता तुमच्यावरती आहे, तुम्ही कसं राहिलं पाहिजे किंवा या महिन्यामध्ये किंवा या वर्षामध्ये कोणत्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत. जरी आपण महिन्याची एनर्जी बघत असलो तरी ते जोडून जोडून आपली एनर्जी पूर्ण दिसतच असते की आपण काय भोगले, काय भोगणार आहे किंवा आपल्या आयुष्यात आता काय चाललेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी दिसत असतात. असं नसतं की ह्या महिन्यामध्ये वेगळी एनर्जी येईल आणि पुढच्या महिन्यात वेगळीच येईल. या महिन्यामध्ये मी अमेरिकेला असेल, पुढच्या महिन्यामध्ये मी म भारतामध्ये असेल, असं नाही. आपलं माझं जर रोजचं कल्चर, माझं रोजचं आयुष्य हेच आहे, मग हेच माझ्या आयुष्यात दिसणार. आणि कारण मी माझं जे कर्म आहे तेच कर्म माझ्यासमोर येतं आहे. महत्त्वाचं. मग मी ते कुठं पण राहायला जाऊ दे किंवा काहीही करू दे, जे मी कर्म पास्टमध्ये जे कर्म केले तेच माझ्यासमोर आता आहे. मग ते चांगलं किंवा वाईट हे माझ्यावरती आहे. हेच तुमच्या आयुष्यात आता ह्या राशीफळातून मला सांगायचा प्रयत्न आहे. आणि तुम्हीसुद्धा हेच प्रयत्न करा की जेणेकरून जे काही असेल ते लवकरात लवकर तुमच्या पाठीमागून जावावं, निघून जावावं, त्रास कमी व्हावा, एवढीच माझीसुद्धा स्वामीचरणी प्रार्थना आहे. तर नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माझी थोडी तब्येत बरी नसल्यामुळे अजून काही म्हणजे एनर्जी मी नाही देऊ शकले, पण जितकं होता होईल तेवढं मी एनर्जी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. मला जे समजते, मला जे दिसतंय ते मी सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत सांगितलेल्या आहेत. तर श्री स्वामी समर्थ. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.